आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मसाला भेंडी करणार आहोत आणि तीसुद्धा झटकीपट होणारी, म्हणजे पटकन होणारी करणार आहोत. कमी साहित्यात आणि पटकन होणारी अशी मसाला भेंडी जर करायची म्हटलं, खायला खूप रुचकर लागते आणि करायलाही सोपी आणि कमी साहित्यात होणारी आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, अगोदर एक कढई घेतली छोटी, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. आपण जो मसाला करून घेणार आहोत तो खूप मस्त आहे त्याचा, त्या मसाल्यावरच तुमची भेंडी आहे. तर शेंगदाणे चांगले तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा रंग बदलायला लागला की आपल्याला त्या स्टेजवरती, जेव्हा आपले शेंगदाणे तडतडायला लागले तेलामध्ये, त्या स्टेजवरती आपल्याला लगेचच काय करायचं, म्हणजे शेंगदाणे भाजून झाले की लगेचच तीळ घालायचे त्यामध्ये. तर 1 चमचा मी तीळ घेतलेले आहेत. तीळ घेतल्यानंतर ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर आता इथे काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 8 ते 10 लसण पाकळ्या घालणार आहोत. म्हणजे थोड्याशा त्यासुद्धा फ्राय झाल्या पाहिजे. त्या थोड्याशा फ्राय झाल्या की त्याची चवसुद्धा खूप छान येते भेंडीला. म्हणून आपण त्या 8 ते 10 लसण पाकळ्या ज्या आहेत त्या घातल्यात आणि गॅस इथे बंद करून घेतला आहे. गॅस इथे बंद करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे छोटं, म्हणजे आपल्याला वाटण करून घेण्यासाठी. त्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे आणि जे आपण भाजून घेतलेलं शेंगदाणे, तीळ आणि लसण जो आहे तो घ्यायचा आहे. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आपण ते पण सुद्धा घालून घेतले, म्हणजे टाकून घेतले. आणि त्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि 1 चमचा लाल मिरच पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा धणे पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे. आणि चवीनुसार भाजीच्या आकाराने आपल्याला इथे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे या वाटणामध्ये. तर काय होईल, आपण याचं आता जाडसर वाटण करून घ्यायचं. हे वाटण जे आहे ना भेंडीला खूप चवदार बनवते. तर जाडसर असं वाटण करून घेतल्यानंतर आता आपल्याला भेंडीची तयारी करायची. तर येथे मी भेंड्या घेतल्यात अर्धा पाव, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यात आणि पुसूनसुद्धा घेतल्यात कपड्याने. आणि काय करायचं, पुढचा जो देठाचा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे आणि भेंडीचे जे आहेत 2 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जितकी कवळी भेंडी भेटेल ना तुम्हाला तितकी छान लागेल यामध्ये. तर जास्त जाडी आणि मोठी आणायची नाही, मीडियम आणायची आहे. तर कापून आपल्या भेंड्या झाल्यात. नंतर आपण इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये चांगलं 2 चमचे तेल घालायचे आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आणि भेंडी जी आहे अगोदर मोहरीमध्ये तडतडल्यानंतर आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे थोडंसं कुरकुरीत चटपटीतपणा यासाठी आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. तर फ्राय झाल्यानंतर आपण 1 चमचा लिंबाचा रस घातला आहे त्यामध्ये, म्हणजे चिकटपणा येणार नाही आणि चवीला थोडीशी आंबट लागेल म्हणून आपण लिंबाचा रस त्यामध्ये घातलेला आहे. पाण्याचा वापर न केल्यामुळे चिकट होण्याचा प्रश्न येत नाही आहे, पण त्याने काय होईल, चव खूप छान येते. तर इथे चांगली भेंडी आपली फ्राय करून झाली आणि 75% भेंडी जी आहे ती मऊ झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आणि तुम्हाला जर वाटलं थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवायचं तर थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवलं तर अजून छान लागेल. पण मी काय केलं, थोडंसं डाएटवर असल्यामुळे थोडंसं तेल फार कमी वापरलेलं आहे. तर अगदी आपल्याला ड्राय आणि कुरकुरीत करून घ्यायची, म्हणजे मसाला भेंडी चवीला खूप छान लागेल. तर इथे काय केलं आहे आपण, थोडंसं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि एकदम मीडियम गॅसवरती ठेवायचं, म्हणजे आपला कोरडा मसाला जो आहे तो लागला नाही पाहिजेत खाली.
तर अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला मसालासुद्धा भेंडीला खूप छान लागलेला आहे, म्हणजे भेंडीसुद्धा चांगली झालेली आहे आपली. तर चांगली आपल्याला वाफ देऊन येण्यासाठी एकदम कमी गॅसवरती झाकण ठेवायचं आहे अगोदर आणि नंतर 5 मिनिटांनी काढायचं आहे मीडियम गॅसवरती. नंतर आपण इथे बघू शकता बुडालासुद्धा लागलेली नाही आणि भेंडी जी आहे ती राहिलेली मऊसुद्धा होती, म्हणजे शिजलीसुद्धा पाहिजे आपली भेंडी आणि ड्रायसुद्धा राहिली पाहिजे, म्हणजे कुरकुरीत लागलीसुद्धा पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं परत एकदा काय करायचं आपल्याला, परत एकदा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि नंतर परत एकदा आपल्याला बघायचं आहे भेंडी शिजली की नाही आपली. तर आता चांगली आपली भेंडी मसाल्यामध्ये मिक्ससुद्धा झाली आणि शिजूनसुद्धा झालेली आहे. तर अगदी मसाला भेंडी आणि झटपट होणारी मसाला भेंडी आहे. तर अगदी 5 मिनिटात होईल अशी भेंडी आहे आपली आणि करायलाही तुम्हाला सोपी जाईल. तर अगदी कोशिंबीर असेल सोबत किंवा वरण भात जर केला असेल तर तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागेल अशा पद्धतीची भेंडी मसाला भेंडी आहे. तर यावेळेस नक्कीच ट्राय करून बघा, अगदी सोपी रेसिपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुमची मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीची केलेली आहे. थोडीशी कोशिंबीर करा आणि मस्त गरमागरम पोळीसोबत भेंडी जी आहे कुरकुरीत आणि मसालेदार भेंडी अगदी सोप्या मसाल्याची आणि झटपट होणारी आहे. परत जर तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.